प्रमाणे रामरथोत्सवानिमित्त आज या ठिकाणी परंपरेचं मैदान म्हणून हलगीवाले, ए हलगीवाले,
होय हलगी.
या ठिकाणी सालाबादप्रमाणे रामरथोत्सव निमित्त नागठाणकरांचं परंपरेचं एक आदर्श मैदान, पश्चिम घाटावलं एक नामांकित मैदान म्हणून ज्या मैदानाकडे अखंड महाराष्ट्र पाहतो असं रामरथोत्सवानिमित्त आयोजित झालेल्या भव्य आणि दिव्य मैदानाचा या ठिकाणी या मैदानामध्ये एकूण 39 गट झाले, 7 सेमी झाले आणि सुंदर असा 7 गाड्यांच्या मध्ये फायनल फेरा झाला. ज्या मैदानामध्ये सुंदर असं निशाणी पंच म्हणून ज्यांनी काम केलं ते आमचे सहकारी सोमनाथ जगदाळे पेडगाव, त्याचबरोबर निवेदक म्हणून सुंदर काम केलं किरण बिसे रिसवड, श्रीमंत निकम जाम आणि नंबर टेकर म्हणून ज्यांनी काम केलं नंदकुमार धुमाळ आणि रायटर म्हणून ज्यांनी काम केलं विकी साळुंके, या सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि पंचांनी दिलेल्या निकालानुसार या ठिकाणी निकाल जाहीर करतो. आजच्या मैदानामध्ये 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून पाहिली गाडी शिवश्री तेज मोबाईल सातारा या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्री श्री तेज मोबाईल सातारा या नावावरती गाडी पाहिली. सुरेश तात्या फौजी, साई फौजी निगडे यांचा सलग 5 मैदानातील गुलालाचा मानकरी व्हाईट गोल्ड सोन्या आणि त्याच्या जोडीला पाहिला सचिन डोकरे कलेढोण, कलेडोणकरांचं वादळ. सुंदर अशी गाडी पाहिली सोन्या आणि वादळची गाडी. सुंदर अशी गाडी आणि जितू ड्रायव्हर नागठाणकरांनी त्याच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
पश्चिम घाटावले एक नामांकित मैदान नागठाणकरांचं रामरथोत्सवानिमित्त आयोजित मैदानातील आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ देगाव निरा या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्री स्वामी समर्थ देगाव निराकरांची गाडी आयाज भैया सय्यद निरा संग्राम पक्या सोन्या ग्रुप देगाव देगावकरांचा घरचा असा एकाची 2 वासरं पाहिले संग्राम आणि सम्राट. सुंदर अशी गाडी पाहिली संग्राम आणि सम्राटची गाडी. सुंदर अशी गाडी आणली दशरथ ड्रायव्हर तासगावकरांनी त्याच्या मतातील 6 नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी रामरथोत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ज्या मालकाचा घरचा साज पळाला तास क्रमांक 3 वरून पाहिली गाडी लक्ष्मी माता औषधा जीवन ड्रायव्हर या गाडीचा पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली लक्ष्मी माता प्रसन्न जीवन ड्रायव्हरना निरामकरांचा घरचा साथ पाला, डावीला पाला पक्षा आणि उजवीला पाला बल्ली. सुंदर अशी गाडी पाहिली, बल्ली आणि पक्षाची गाडी, सुंदर अशी गाडी आणि अनिल ड्रायव्हर निनामकरांनी त्याच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक 1 वरून पाहिली गाडी भैरवनाथ प्रसन्न प्रथमेश रोकडे सासपडे या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, भैरवनाथ प्रसन्न प्रथमेश रोकडे सासपडे यांची सुंदर गाडी पाहिली. सरपंच अमोलदादा शिळीमकर, सचिनदादा शिळीमकर तांबडबोर यांचा, तसे अनिकेत भैया काळे मिर्झा ग्रुप सासपडे यांचा अहमदाद पाहिला आणि त्यांच्या जोडीला डावीला पाहिला अमोल माने नरसिंहपूर, नरसिंहपूरकरांचा अंजीर. सुंदर अशी गाडी पाहिली, आमदार आणि अंजीरची गाडी, सुंदर गाडी आणि बबली ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्र गडकरांनी त्याच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी. राम रथोत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य नागठाणकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक 4 वर पाहिली गाडी भोसले कृषी उद्योग समूह विरवडे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, भोसले कृषी उद्योग समाज विरवडे, विरवडेकरांचा डावीला पाहिला व्हाईट गोल्ड शंभू आणि त्याच्या जोडीला पाहिला श्रीकन्या प्रमोद शेटगुळे मोहम्मदवाडीकरांचा पक्षा. सुंदर अशी गाडी पाहिली, शंभू आणि पक्षाची गाडी, सुंदर गाडी आणि मामाड्यावर विरवडेकरांनी त्याच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानामध्ये दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत झाली, कारण मैदान नागठाणकरांचं नियोजन आहे राम रथोत्सवानिमित्तच परंपरेचं मैदान, ज्या मैदानाला जवळपास 40 ते 45 वर्षाची परंपरा आहे, त्या मैदानातील फायनल मध्ये दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत झाली आणि द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 7 वरून पाहिली गाडी प्रशांत ड्रायव्हर चित्रे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाला ओरिजिनल पब्लिकचा पिता अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा, राजू पाटील वाटेगाव यांचा राजधानी एक्सप्रेस पलवा आणि त्याच्या जोडीला पाहिला नंदुरे सगळे कराळे गोट्या पलवान माऊलीकरांचं काळीस लारा. सुंदर अशी गाडी पाहिली, बलमानी राळाची गाडी, सुंदर गाडी आणि प्रचंड वर्णी त्याच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि राम रथोत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी रोख रुपये 75,000 चे मानकरी. तास क्रमांक 6 वर पाहिली गाडी लक्ष्मी माता प्रसन्न जीवन ड्रायव्हर मीना दिनेश शेटगावण उरणबोरी आणि सत्कार बार सुरू बाळासाहेब माने घरणिकी, बाबूशेठ माने घरणिकी आणि एमजे ज्वेलर्स म्हैसूर यांचा राजा याच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला बाबूजन माने करणे की, बाळाजन माने करणे की, एमजे ज्वेलर्स म्हैसूर यांचा हिंद केसरी मानकरी असताना राजा आणि त्याच्या जोडीला पाहिला जीवन अप्पांना दिनेश गावन उरणपुरे. आज सत्कार बारसुरून यांचा सुंदर सुंदर गाडी पाहिली राजाने सुंदरची गाडी, सुंदर गाड्या अच्यू ड्रायव्हरने आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी.